Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या DEGLOOR येथील सभेत सामाजिक कार्यकर्ते एकनाथ उर्फ बबलू टेकाळे दिसले नाहीत. यामुळे शहरातील राजकीय वर्तुळात ते भाजपात जाणार व नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी घेणार अशी चर्चा जोर धरू लागली होती. मात्र या सर्व चर्चांना पूर्णविराम देत बबलू टेकाळेंनी स्पष्ट केलं आहे की ते टेकाळे परिवारासोबतच आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच राहणार आहेत. मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहे, असा ठाम खुलासा त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला.
मी एकनाथ बबलू शेषराव टेकाळे, मी राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडे नगरसेवक या पदासाठी अर्ज केलेला आहे आणि परत आमचे वहिनी बा विजयमाला बालाजी टेकाळे यांच्यासाठी पण अर्ज केलेला आहे. जर पक्षाने जर उमेदवारी जर दिली तर पूर्ण टेकाळे परिवाराच्या वतीने आम्ही जोरदार तयारीने काम करू. धन्यवाद.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.